श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
Audio Jungle.
सोलापुरात येथे नव्याने झालेल्या महिला व नवजात जिल्हा रुग्णालयाचे लोकार्पण मंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आला. यावेळी जयसिद्धेश्वर महाराज, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदच्या मनीषा ओवाळ व शिवाजी सावंत, अमोल बापू शिंदे व आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
महिला नवजात शिशु रुग्णालयाचे असलेले महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा आमचा सर्वांचा डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब, सोलापूरचे खासदार आदरणीय जय सिद्धेश्वर, तसेच सोलापूरचे कलेक्टर आदरणीय आशीर्वाद साहेब, जिल्हा परिषदच्या सीईओ आदरणीय आवाळे मॅडम, तसेच सावंत साहेब आणि मंचकावर उपस्थित सर्वच सभागृहातील उपस्थित सर्व आरोग्य विभागातील डॉक्टर व या संस्थेसाठी कार्यरत असलेले कर्मचारी, सर्वांचे मनापासून पहिल्यांदा आभार मानतो. पण डॉक्टर साहेब आता सांगितलं की आठ वर्ष झालं हे हॉस्पिटल होत नव्हतं. कारभार घेतल्यानंतर ह्याला जे फर्निचरसाठी लागला उपलब्ध करून दिलात आणि त्याच्यामुळे हे हॉस्पिटल आता तर जिल्ह्याच्या लोकांसाठी जीवन वरदानी ठरणार आहे. अशा पद्धतीचं यामुळं सिव्हिल हॉस्पिटलवरचा बराचसा लोड कमी होणार आहे आणि सोलापूर अतिशय चांगल्या पद्धतीनं घडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण या डॉक्टर साहेब आपण वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.